नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी मस्त चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, ग्रेव्ही बनवणार आहोत. खूपच मस्त भाजी झाली होती, अगदी तर्री आणि रस्सासुद्धा खूपच मस्त झाला होता. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये 1-2 मोठे चिरलेले कांदे, एक टोमॅटो, खोबरे, लसूण, 2 टीस्पून जिरे, एक छोटी वाटी शेंगदाणे आणि खडे मसाले म्हणजे लवंग, इलायची वगैरे हे सगळं टाकून आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते. तेल थोडे तापल्यानंतर त्यात आपल्याला 1 चमचा जिरे आणि थोडे कढीपत्त्याची पाने टाकून गॅसचा फ्लेम लो करून त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाला अगदी मस्त लालसर असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मंद आचेवरच थोडासा कलर बदलूस तर लालसर होऊस तर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. सतत ढवळत राहायचा म्हणजे तो खाली चिपकणार नाही. त्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून कश्मीरी लाल मिरची, 2 टीस्पून लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. तिखट तुम्ही कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर अर्धा टीस्पून आपल्याला घरगुती गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर हा मसाला आपल्याला मंद आचेवर एकजीव करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. छान असे तेल सुटल्यानंतर आपल्याला त्यात 1 चमचा दही टाकायचे आहे, म्हणजे भाजीला छानच चव येईल. दही तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर दही एकत्र करून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा नाही तर दही फाटून जाते. त्यानंतर सगळं एकजीव झाल्यानंतर यात 3 मीडियम आकाराचे बटाटे मी बारीक चिरून घेतले होते. तुम्ही बटाटे जाडसरही चिरून ठेवू शकता, कारण बटाटे शिजायला जरा वेळ लागतो म्हणून मी बारीकच चिरले. त्यानंतर आपल्याला अंदाजानुसार पाणी टाकून घ्यायचे आहे. जेवढी तुम्हाला क्वांटिटी हवी असेल भाजीची त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी यात 1 ग्लास पाणी टाकलेले आहे, कारण मला ग्रेव्ही हवी होती. तुम्ही पातळ रस्साही करू शकता. त्यानंतर मस्त छान याला उकळी येऊ द्यायची. चवीनुसार आपल्याला यात मीठ टाकून घ्यायचे आहे आणि भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित थोडंसं एकजीव करून आपल्याला मंद आचेवर ही भाजी छान अशी बटाटे शिजूस्तर शिजवून घ्यायची आहे. मस्त बटाटे शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत अशी बटाट्याची आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. शेंगदाणा आणि खोबऱ्याने तर भाजीला खूपच छान टेस्ट आली होती. अगदी हॉटेलसारखी बनते. तुम्ही जास्तीचे पाहुणे आले किंवा घरातील सगळ्या सदस्यांसाठी सुद्धा तुम्ही ही बटाट्याची रस्सा भाजी नक्कीच ट्राय करू शकता. अगदी लालसर अशी तर्रीवाली आपली रस्सा बटाटा भाजी तयार आहे. अगदी मस्त टेस्ट आली होती, छानच लागत होती. जर तुम्हाला आजची ही बटाट्याची रस्सा भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.